राजकारणात एकमेकांना आरोपांच्या फेरी झाडलेल्या आपण नेहमी पाहतच असतो, पण आता एका कौटुंबिक वादाची परिणती राजकीय चिखलफेकीत झाल्याचं एक उदाहरण समोर आलं आहे. rashtrawadi शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण आणि भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांच्यात शाब्दिक धूमचक्री पाहायला मिळाली. नेमकं काय झालं ते पाहूयात. विद्या चव्हाण यांच्या सून डॉक्टर गौरी चव्हाण यांनी काही महिन्यांपूर्वी माध्यमांसमोर येत विद्या चव्हाण यांच्या कुटुंबात आपला छळ आणि विनयभंग झाला असा आरोप माध्यमांसमोर केला. दोन्ही अपत्य मुलगी झाल्याने आपल्याला घराबाहेर काढण्यात आलं अशा गंभीर स्वरूपाचे आरोप गौरी चव्हाण यांनी केले होते. याच मुद्द्यावर विद्या चव्हाण यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि काही ऑडिओ क्लिप्स ऐकवल्या, ज्यामध्ये चित्रा वाघ आणि सून गौरी चव्हाण यांच्यातलं संभाषण ऐकायला येत आहे, ज्यावरून विद्या चव्हाण यांनी आरोप केले की चित्रा वाघ आणि कौटुंबिक वादात ढवळाढवळ करत घर फोडण्याचा आणि बदनामीचा प्रयत्न केला. या ऑडिओ क्लिपची कोणतीही पुष्टी करण्यात आलेली नाही. असं असलं तरी यामध्ये चित्रा वाघ आणि विद्या चव्हाण यांची सून गौरी चव्हाण यांच्यात संभाषण झाल्याचं दिसत आहे. यावेळी त्या ठिकाणी एक डॉक्टरही उपस्थित असल्याचं दिसत आहे. विद्या चव्हाणांनी केलेल्या आरोपानंतर भाजपाच्या नेत्या चित्रा चवताळल्या. त्यांनी पत्रकार परिषद घेत थेट विद्या चव्हाणांसह sharad pawar आंवर देखील हल्ला चढवला. चित्रा वाघ म्हणाल्या, विद्याताई, मी जर तोंड उघडलं तर sharad pawar साहेबांना त्रास होईल. तुम्ही तुमच्या सुनेचा घरात छळ केला हे सत्य आहे. एवढंच असेल तर अनिल देशमुखांची ऑडिओ क्लिप आम्ही क्षणार्धात समोर आणू. आम्हाला बोलायला भाग पाडू नका, अशा शब्दांत चित्रा वाघ यांनी विद्या चव्हाणांना प्रत्युत्तर दिलं. आता ज्या प्रकारे कौटुंबिक वादाचं राजकीय वादात रूपांतर झालं, तसं आता हा सुरू झालेला नेमका कुठंपर्यंत जाऊन थांबणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे विधानसभा निवडणूक तोंडावर असताना असे राजकारणाच्या पलीकडे वैयक्तिक आरोप प्रत्यारोप चांगलेच वाढू शकतात हे मात्र स्पष्ट आहे. यावर भाजप आणि राष्ट्रवादीच्या कोणत्याही ज्येष्ठ नेत्यांनी अद्याप प्रतिक्रिया दिलेली नाहीये.